इंग्रजीत एक म्हण आहे की तुम्ही मासे देऊ नका, मासे पकडायला शिकवा.
हां. अच्छा, जाळं द्या.
आलं का लक्षात की तुम्ही आम्हाला सहा हजार रुपये देऊन जे अपंग करायला लागला तर सहा हजार येतात त्याची वाटच बघत बसायला लागले ना, हातपाय हलवण्याचं कामच बंद झालं सगळं.
शिकवा. हां. हं. मग तुम्ही निर्यात बंदीवर विषय हे मांडला का तिथं?
जोरदार मांडला की तुम्ही निर्यात बंदी उठवा, आम्हीच तुम्हाला इन्कम टॅक्स देऊ बारा हजार. की ही बैठक होती ती अंदाजपत्रक देशाचं जाहीर होणार आहे, तर त्याच्या पूर्वीची बैठक म्हणून शेतकरी प्रतिनिधींना विचारून तुम्हाला काय पाहिजे काय नको याच्या त्या चर्चा होत्या आणि आमच्या सूचना ऐकून घेणं एवढंच त्यांना अपेक्षित होतं.
हं. हो. हं. हं.
की म्हणलं तुम्ही आता ऐंशी कोटी जनतेला फुकट खाऊ पिऊ घालताय, मग शेतात काम कोण करेल?
हं, हं.
आता तुमचं जे मनरेगा खाली काम चालू असतंय कुठंतरी चार पाट्या टाकायच्या, एक खड्डा काढायचा, झाड लावायचं, मुजवायचं, अशा पद्धतीचं कुठं रस्ते करायचे.
बरोबर. हं. हं.
याच्यापेक्षा शेतीमध्ये जे आम्ही काम करतोय त्यांना आम्हाला जॉब कार्डवर आमच्या कामाला पैसे द्या. अलीकडच्या सरकारला सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेतीमध्ये भेदाभेद करायला आवडायला लागलेला आहे. मी एवढंच सांगितलं त्यांना, ज्यांना ऑर्गॅनिक करायचं त्यांना करू द्या, आमचा काही विरोध नाही, पण सरकारने प्रेशर देऊन ते ऑर्गॅनिकच करा आणि त्यालाच सूट आणि सवलत द्यायची ह्याची गरज नाही आहे.
हं, हं. हं. हो, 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 हो.
त्यांना आवडला मुद्दा तोही सगळा.
हं.
जनतेबद्दल तुम्ही प्रेम दाखवता, पण शेतकऱ्याच्या शेतीमालावर निर्यात बंदी करून त्याचे भाव पाडायचे आणि शेतकऱ्याच्या जीवावर इकडं गोरगरिबांना ते वाटायचे, हे धंदे बंद करा.
हं, हं. हं, हं, हं. हो.
हा केवळ शेतकऱ्यांच्या लुटीचा व्यवसाय चालू आहे आणि तो बंद झाला पाहिजे. हा बोला.
हां, दादा दादाला लागला ना फोन? रघुनाथ दादांना?
हा हा मी रघुनाथ दादा पाटील बोलतो.
हां, दादा राम राम. शेत हां, एक शेतकरी बोलतोय.
राम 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 राम.
दादा, तुम्हाला ते दिल्लीला बोलिलं होतं जणू आपल्या अर्थमंत्र्यानं.
हो हो.
बरं, मग आता तुम्ही आमच्या वतीनंच गेलात ना तिथं?
हा शेतकरी नेता, शेतकरी प्रतिनिधी, शेतकरी आंदोलक म्हणूनच मला बोलवलं होतं त्यांनी.
हो. हो, म्हणजे आमचा आवाज म्हणून.
तुमचा प्रतिनिधी म्हणून बोलवलं मला त्यांनी किंवा काय तुमचं म्हणणं.
आपण तिथं काय झालं काय नाही ते आम्हाला काही कळलंच नाही ना अजून, काय झालं, तुम्ही काय म्हणलात तिथं?
काय होतं की आता शेतकऱ्याचं काम म्हटलं तर ते थोडं सहा महिने थांब असं असतंय आणि तिकडनं प्रसारमाध्यमांनाही फारसं शेतकऱ्यांच्या बद्दल उत्सुकता असत नाही आहे आणि जे काही दाखवलं ते छोटं छोटं दाखवलं, टी व्ही चॅनलने दाखवलं, प्रसारमाध्यमं दिल्लीतली होती त्यांनीही दाखवलं, वर्तमानपत्रातूनही थोडं थोडं आलं.
हो. हं. हां. हं.
परंतु त्याचं नावानिशी किंवा विस्तृतपणे जे यायला पाहिजे होतं सविस्तर, ते काही आलेलं नाही आहे.
हो,
आणि आपल्याकडे तसं मांडण्याचं काही साधन नाही आहे. आपण वर्तमानपत्र किंवा जे कोणी आहेत ते
पण दादा ते पण ते कसं मांडते हे तर तुम्ही तिथं जाऊन म्हणले की आम्हाला ते शेतकऱ्याला काय दोन दोन पाच पाच हजार सरकार देतं ते देऊ नका म्हणले.
मी प्रश्न असा आहे की इंग्रजीत एक म्हण आहे की तुम्ही मासे देऊ नका, मासे पकडायला शिकवा.
हां, अच्छा, जाळं द्या, शिकवा.
आलं का लक्षात की तुम्ही आम्हाला सहा हजार रुपये देऊन जे अपंग करायला लागला तर सहा हजार येतात त्याची वाटच बघत बसायला लागले ना, हातपाय हलवण्याचं कामच बंद झालं सगळं.
हा. हम्म. हो, पण मग आता मालाचे पैसे नाही मिळाल्यावर मग ते त्याची वाट तर बघावंच लागेल ना.
नाही मिळाले तर मालाचे पैसे द्या म्हटलं ना मी पुढं. त्यांना मी असं सांगितलं, तुमचे सहा हजार रुपये तुम्ही बंद करा, ते नको आम्हाला, आमच्या शेतीमालाची निर्यात बंदी उठवा.
हां हां हां
तुम्ही जर आमची निर्यात बंदी उठवली तर तुम्ही आम्हाला सहा हजार देण्याऐवजी आम्हीच इन्कम टॅक्स बारा हजार रुपये देऊ तुम्हाला.
हां. आणि ते मग काय म्हणले तुम्ही असं म्हणल्यावर?
ते ते म्हटलं म्हणजे ते ऐकून घेतात, ते असं लगेच रिॲक्ट होत नाही आहे. त्यांचं म्हणणं की मी एकटीनं बोलून चालत नाही, ते पंतप्रधानापर्यंत जाणार, त्यांचं सरकारचं धोरण म्हणून ठरणार, मग ते बजेटमधनं येणार.
मग पण दादा जर मग त्याच्या
आमची बैठक होती ती प्री बजेट बैठक. एक मिनिट, की ही बैठक होती ती अंदाजपत्रक देशाचं जाहीर होणार आहे, तर त्याच्या पूर्वीची बैठक म्हणून शेतकरी प्रतिनिधींना विचारून तुम्हाला काय पाहिजे काय नको याच्या त्या चर्चा होत्या आणि आमच्या सूचना ऐकून घेणं एवढंच त्यांना अपेक्षित होतं.
हो.
पण तरी सुद्धा आम्ही काही प्रश्न असे मांडल्यामुळं अर्थमंत्र्यांना आमच्याशी चर्चा करावी लागली आणि त्यांनी बऱ्याच मुद्द्यामध्ये आमच्या चर्चेमध्ये सहभागी पण झालं.
अच्छा, पण
ही एक विशेष समाधानाची बाब झाली.
बरं, बरोबर. पण काय काय आप तुम्ही आपल्या वतीनं, शेतकऱ्याच्या वतीनं काय काय मुद्दे मांडलेले आहेत जरा ते पण आम्हाला कळले तर.
काय होतं, माझ्यासोबत काही लोक होते, ते म्हटलं की शेतीची उत्पादकता कमी झाली.
हं.
कमी झाली तर मी म्हटलं आता मला बोलणं भागच आहे ना, आमच्यावरच त्यांनी आक्षेप घेतल्यासारखं झालं.
हो हो हो.
ते म्हणलं तुम्ही आता ऐंशी कोटी जनतेला फुकट खाऊ पिऊ घालताय, मग शेतात काम कोण करेल?
हं, हं. हो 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 हो.
मुद्दा आहे तो हा आहे म्हटलं की तुम्हाला कामं करायला माणसं पाहिजे, तर ती माणसं तुम्हाला पगार दिल्याशिवाय आणि त्यांना पगाराची गरज नाही अशी परिस्थिती झाली.
हं.
फुकट खायला प्यायला मिळालं. आता तुमचं जे मनरेगा खाली काम चालू असतंय कुठंतरी चार पाट्या टाकायच्या, एक खड्डा काढायचा, झाड लावायचं, मुजवायचं, अशा पद्धतीचं कुठं रस्ते करायचे.
बरोबर. हं. हं.
याच्यापेक्षा शेतीमध्ये जे आम्ही काम करतोय त्यांना आम्हाला जॉब कार्डवर आमच्या कामाला पैसे द्या.
हां, बरोबर.
म्हणजे मनरेगाला शेती व्यवसायाशी जोडून या, तुमचा पैसा योग्य कारणी खर्ची पडेल, देशाची उत्पादकता वाढेल आणि उत्पादनही शेतीचं वाढेल.
हो हो.
अशा पद्धतीच्या आम्ही सूचना केल्या त्यांना.
बरं.
हां,
पण मग दादा, जर समजा त्यांच्या हातात नसलं अर्थमंत्र्याच्या, तर मग तू आपल्या तिथं हां.
नाही हातात नाही असं नाही, त्यांच्या हातातच आहे, त्यांनी सुचवायला पाहिजे. आता सुचवल्यानंतर काही गोष्टीत कॅबिनेटमधले त्यांचे सहकारी मागं पुढं करू शकतील, पण पूर्णच्या पूर्ण त्यांचं ऐकलं जात नाही असं नाही आहे. अर्थमंत्री कशाला केलं मग?
हो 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 हो.
मंत्र्यांना या देशाच्या अर्थव्यवस्थेबद्दलचं मत मांडायचं आणि ते अंमलबजावणी करून घ्यायचा पूर्ण अधिकार आहे. पण शेवटी संयुक्त जबाबदारी आहे, ते कॅबिनेट पुढे ठेवूनच मान्यता होते त्याची. पण अर्थमंत्र्यांच्या मांडणीला, म्हणण्याला त्याच्यामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के महत्व आहे.
बरं. हो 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 हो. आणि मग तुमच्याबरोबर शेत सगळे शेतकरी प्रतिनिधीच होते का काही असे इतर पुन्हा प्रतिनिधी होते, व्यापारी वगैरे असे काही?
प्रत्यक्ष शेतीमध्ये राबणारे किंवा शेतीचा अनुभव असणारे कमीच होते. परंतु आता झालं काय की शेतकरी सरकारला जे वाटतं त्या बाजूने बोलणारे आता सरकारचे भाट मंडळी बरीच तयार होत असतात.
हो हो.
अलीकडच्या सरकारला सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेतीमध्ये भेदाभेद करायला आवडायला लागलेला आहे.
हा, ते काहीतरी दिशाभूल म्हणजे काहीतरी असा भ्रम निर्माण करायचा.
ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक असं सुरू केलेलं आहे.
हो हो.
तर काही मंडळी ऑर्गॅनिक शेतीचे महत्त्व सांगणारे होती आणि ऑर्गॅनिक मध्ये असं आहे तसं चांगलं आहे.
पण ते स्वतः शेतकरी नसतील ना?
आता ते पहा, ते थोडं <laughs> ऑर्गॅनिक वाले काही ऑर्गॅनिक शेतीचं सांगणारे आहेत ते प्रत्यक्ष शेती करत नाही आहेत, पण शेतकऱ्यांना समजावून सांगतात की तुम्ही विषयुक्त शेती करता, आता तुम्ही विषमुक्त करा.
हां.
तर आम्हाला या गोष्टीचा राग येतो ना, कारण आम्ही हे सगळं पाहिलेलं आहे या देशातलं शेतीची स्थिती स्थित्यंतर.
हो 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 हो. हा, म्हणजे जसं आपल्याला दादा, जसं ते मोबाईलवर नाही का रमी खेलो म्हणणारे रमी खेळत नाहीत, ते पैसे घेऊन जाहिरात करतात त्याची.
हा <laughs> तसं तसं आहे ते.
हं.
हे जे काही सांगणारे लोक आहेत तर ते ऑर्गॅनिकचं मी मॅडमना सांगितलं, मॅडम मी तसा एकोणीसशे पन्नासचा माझा जन्म आहे आणि या देशातली सगळी ऑर्गॅनिक शेती ही साठ सालापर्यंत देशातली सर्व शेती ही ऑर्गॅनिकच होती.
हं. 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 हो हो हो, बरोबर.
कारण एन पी के साठ पर्यंत कोणाला माहिती नव्हते.
हो हो हो. आपलं शेणखत आणि हेच टाकायचे लोक.
साठच्या नंतर एन पी के आले, युरिया युरिया सुपर फॉस्फेट मिश्र खतं वगैरे हे सगळं साठ नंतरच आहे.
हं.
आणि साठ पर्यंतची काय अवस्था होती तर साठ पर्यंत लोक लोकसंख्या होती ती पस्तीस कोटी होती.
हो.
त्यावेळेला मराठी शाळेत आम्ही घोषणा द्यायचो पंधरा ऑगस्टला तिरंगी झेंडा कोणाचा, पस्तीस कोटी जनतेचा.
हं, हं, हं.
पस्तीस कोटी लोकसंख्या असताना पुरेसं आम्हाला खायला मिळत नव्हतं. अमेरिका, रशिया, ऑस्ट्रेलियाकडनं बोटी भरून गहू तांदूळ आल्याशिवाय आमच्या घरी पोळी भात होत नव्हता.
हं. हं.
आणि मग ही अवस्था आज आहे का? तर आज अन्नधान्याच्या बाबतीत आम्ही स्वयंपूर्ण आहोत.
हं, हं.
निर्यात करता येईल एवढं आपण मुबलक पिकवलेलं आहे आणि देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी झालेली आहे.
हं, हं. हो, हो.
मग ही काय विषयुक्त शेती किंवा अन्न खाऊन झाली का एकशे चाळीस कोटी? तर हे जे काही आम्ही पिकवलं ते एन पी केचा वापर करून पिकवलं.
हो, हो, हो. हो.
म्हणजे भाकरा नांदगाव सारखं धरण झालं, सिंचनाच्या सोयी वाढल्या, त्याच्यानंतर काही कीटकनाशकं आली, काही चांगली चांगली आणखी खतं आली.
हं. हं.
म्हणजे या शास्त्रज्ञांनी शेतकऱ्यांनी मिळून या देशाचा विकास केला आणि अन्नधान्याच्या बाबतीत शेत आज देश आपला स्वयंपूर्ण झाला.
हं. हं.
याचं क्रेडिट हे रासायनिक शेतीलाच द्यावं लागेल ना. केवळ जर ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक करत बसलो असतो तर आज शंभर कोटी एकशे चाळीस कोटी जनता उपाशी मेली असते.
हो, रासायनिक शेतीला. हो. हं. हो, हो.
सिलोन सारख्या देशात ते घडून गेलं.
हं, हं.
म्हणजे असं तुम्ही, मी एवढंच सांगितलं त्यांना, ज्यांना ऑर्गॅनिक करायचं त्यांना करू द्या, आमचा काही विरोध नाही. पण सरकारने प्रेशर देऊन ते ऑर्गॅनिकच करा आणि त्यालाच सूट आणि सवलत द्यायची ह्याची गरज नाही आहे.
हं, हं. हं. हो, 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 हो.
त्यांना आवडला मुद्दा तोही सगळा.
हो आणि मग आवडायसारखं आहे ना, ते खरंच आहे ना. हे आता बरं दादा तुम्ही हो.
तर आपण खोटं कशाला सांगू? आपण पगार घेऊन गेलेलो नाही किंवा कोणाची फी घेऊन तिथं गेलेलो नाही, शेतकऱ्याच्या वतीनं शेतकरी म्हणून गेलेलो आहे.
नाही, नाही. हो. हो, हो, हो.
तर आपण खरंच सांगतो ना. मी फार आग्रहाने मांडलं की साखर कारखान्यातले आंतराचट काढून टाका म्हणून.
हो. हो, ह हवेत हवे अंतर.
हे अनेक साखर कारखानदारांना आवडत नाही.
हं.
आज कारखानदारांचे प्रतिनिधी राज्यात आणि देशात मोठे प खासदार आमदार आहेत.
हो, हो. हो, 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 हो. आपण ते बरोबर आहे ना दादा.
म्हणजे हे जे आज दोन हा
किराणा दुकानाच्या आपलं आपलं किराणा दुकान असेल आणि त्याच्या शेजारी कोणी किराणा दुकान टाकलं तर आपल्याला त्रास होतो त्याचा, नको वाटतं त्याचं दुकान.
<laughs> म्हणजे हे पण लोकांना पाहिजे असतात ना, त्या दोन दुकानं असतील तर चांगली कॉम्पिटिशन होते.
हो, हो. हो, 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 हो.
गावात जर पिठाची गिरणी एकच असेल तर मग तो चांगलाच मस्त येतो, आणि दोन चार पिठाच्या गिरण्या झाल्या तर चांगलं काम करतो तो.
हो, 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 हो. हो, चांगलं काम. हो, हो.
आज हे जे काही अंतराच्यामुळं मोनोपोली झालेली आहे साखर कारखानदारांची, ती संपायला नको का?
हं. हो, हो, संपवायलाच पाहिजे. हो.
पण मी मानतोय असं नाही आहे. या देशाचे थोर अर्थशास्त्रज्ञ जागतिक कीर्तीचे सी रंगाराजन जे आपल्या देशाचे गव्हर्नर होते रिझर्व्ह बँकेचे, त्याच्यानंतर मनमोहन सिंग सरकार असताना पंतप्रधान असताना त्यांचे आर्थिक सल्लागार होते, ते सी रंगाराजननी सांगतायत की आता अंतराजट काढून टाका.
हं, हो. हं. हो, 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 हो.
त्याच्यापेक्षा मोठा शाणा कोण आहे भारतात की ज्याचं ऐकून हे अंतराजट काढत नाही?
हो, हो. हो.
हा केवळ शेतकऱ्यांच्या लुटीचा व्यवसाय चालू आहे आणि तो बंद झाला पाहिजे.
साधारण त्या बैठकीत शेतकऱ्याचे किती प्रतिनिधी बोलावले होते?
नाही, शेतकरी प्रतिनिधी तसं म्हणजे ह्या शेतीच्या संदर्भामध्ये आता हे सगळं काम होतं ते शेतीच्या संदर्भातलंच होतं.
हं.
म्हणजे agriculture विभागाचे, कृषी विभागाचेच लोक त्या बैठकीत जास्त होते किंवा सगळेच होते.
हं.
पण शेती व्यतिरिक्त जे काही शेतीसाठी आता खतं, खताच्या सबसिड्या, म्हणजे ज्या गोष्टी आपण नेहमी सांगतो की ते आम्हाला बाजारात खुल्या जाऊ द्या आणि खुल्या बाजारात घेऊ द्या, त्यांचे प्रतिनिधी होते, कीटकनाशकांचे होते, काही खत कंपन्यांचे होते.
हं. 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 अच्छा, बरं. मग मग एका याच्यात दोन कसं काय तलवारी ठेवल्या त्यांनी? एकीकडं क- कीटकनाशक खतावाले आणि दुसरीकडे ऑर्गॅनिक शेतीवाले पण एकाच बैठकीला होते का?
आता बघा, शेतीच्या संदर्भामध्ये बजेट तरतूद करायची आहे तर सगळ्यांचंच म्हणणं ऐकून त्यांना घ्यायचं ना.
हं.
निर्णय शेवटी तेच घेणार आहेत, पण ते त्यांनी खिसून वाटतायत, निर्णय त्यांनीच घ्यायचे आहेत सगळं.
हो हो हो. हं, हं. हो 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 हो.
निर्णय काय करायचे ते शेवटी सरकार म्हणून ते करणार आहेत.
हं, हं, हं.
लोकांचं ऐकून तर घेतलं पाहिजे. आणि त्यांनी मोठं चांगलं काम केलं की बाबा तुम्ही लोकांचं ऐकून तरी घेतलं, चर्चा तर केली.
हो हो. हो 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 हो.
प्रश्न जे आहे ते हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्वाचे विषय तिथं चर्चेत यायलाच पाहिजेत ना.
हो. हं. हो हो हो.
याच्या संदर्भात आम्ही सगळीकडं आम्हाला तुमच्याकडनं
हं, हं. हं.
याची गरज नाही आहे कशाची मदतीची. तुम्ही जे आमच्या मानगुटीवर बसला, हा तुमची असली मदतच नको आहे आम्हाला.
मदतीची तुम म्हणजे दोन हजार पाच हजार नको आहे आम्हाला. हं.
आम्हाला फक्त तुम्ही मोकळं द्या, आम्हाला जगभर आमचा माल पाठवू द्या, विकू द्या.
हं.
आम्हाला उत्पादकता आमची वाढेल, आम्हाला त्याच्याबद्दल खात्री आहे.
हं.
बाकीचे जे काही तुमचं चाललंय हे सगळं ते शेतीच्या संदर्भामध्ये आता कसं आहे की खुली अर्थव्यवस्था एक्क्याण्णवला स्वीकारली.
हो.
आम्ही त्यांना सांगितलं ना, मग तुम्ही का खुलं करत नाही आता?
मग तुम्ही निर्यात बंदीवर विषय हे मांडला का तिथं?
जोरदार मांडला की तुम्ही निर्यात बंदी उठवा, आम्हीच तुम्हाला इन्कम टॅक्स देऊ बारा हजार.
हं.
त्याच्यापेक्षा काय सांगू त्यांना?
हो हो. मग तुम्ही आता हा मुद्दा मांडला का आता ते सगळ्यांना फुकट रेशन देणार आहेत देशभरातल्या लोकांना?
हो, ऐंशी कोटी लोकांना तर आताच फुकट वाटतात.
हो, फुकट म्हणजे कष्ट आपण करायचे शेतकऱ्यांना आणि फुकट ते लोकांना वाटणार.
हो ना, त्यातच खरी गंमत आहे. मी त्यांना म्हटलं की तुम्ही फुकट वाटा याच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही.
हं. हं.
सोनिया गांधी सत्तेत असताना त्यांनी फूड सिक्युरिटी ऍक्ट केलेला आहे, त्यामुळे तुम्ही हे करता याच्याबद्दल मला काही राग नाही आहे, जनतेबद्दल तुम्ही प्रेम दाखवता.
हं, हं. हं.
पण शेतकऱ्याच्या शेतीमालावर निर्यात बंदी करून त्याचे भाव पाडायचे आणि शेतकऱ्याच्या जीवावर इकडं गोरगरिबांना ते वाटायचे, हे धंदे बंद करा.
हं, हं. हं, हं, हं.
याच्यासाठी तुम्ही शेतकऱ्याचा का बळी घेताय?
हो हो हो.
निर्यात बंदी उठवा, जागतिक बाजारपेठेत जे दर असतील ते आम्हाला मिळतील, त्या दराने तुम्ही खरेदी करा आणि बाजारात तुम्ही गरजू लोकांना फुकट द्या किंवा तुमच्या लाडक्या लोकांना फुकट द्या, गरिबांना द्या किंवा सगळ्या देशाला द्या.
हां, विकत घेऊन वाटा, शेरणी वाटा, काय वाटल्यासारखी. हं, हं.
पण शेतकऱ्याकडनं घेत असताना त्याच्यावर निर्यात बंदी लादून त्याचे भाव पाडून तुम्ही जे स्वस्त घेऊन गरिबांना वाटायचं किंवा देशातल्या जनतेला वाटून पुण्य पदरात घ्यायचं, हे जे तुमचं चाललंय हे शेतकरी मारून तुम्ही पाप करताय.
हं, हं. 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 हं, हं.
आणि आता तुम्हाला फायदा झालेला नाही हे आता दिसलं असेल तुम्हाला, तुमच्या लक्षात आलं असेल. तोंडावर मी सांगणारा माणूस आहे तिथं की तुम्हाला या हा
हो, हो. हो, हो, हो. हां, मग म- मला तेच म्हणायचं होतं पुन्हा की तुम्ही आता एक वक्ता म्हणून, एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून आम्ही तुम्हाला जवळून अनुभवलेलं आहे. तुम्ही रोखठोक बोलणार आहेत, पण तिथं गेल्यावर बी असेच बोलले का त्याच्या कार्यकर्त्यासारखे झाले, हे महत्वाचं होतं.
हो नाही, हेच तर माझं वैशिष्ट्य आहे ना.
हां.
आता हे गरिबांना वाटणारे त्यांनाही सांगितलं निर्यात बंदी उठवा आणि मग तुम्हाला काय वाटायचं ते वाटा.
हं, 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 हं.
कारखानदारांच्या बाबतीत सांगितलं, साखर कारखानदारावर की तुम्ही आंतरराज्यात काढून टाका.
हं, हं.
कुठल्याच व्यवसायामध्ये अशी आंतरराज्यात नाही आहे, आणि मग याच व्यवसायात का ठेवता?
हं, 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 हं.
तर देशातला मोठ्या अर्थशास्त्रज्ञांनी तुम्हाला सांगितलं काढून टाका, स्पर्धा होऊ द्या, तरी पण तुम्ही काढत नाही.
हं.
कोणाच्यासाठी काढत नाही?
हं.
मुठभर कारखानदारांच्यासाठी सबंध शेतकरी ऊस उत्पादक मारता का?
हं, हं.
असं सडेतोड विचारलेलं आहे मी त्यांना.
हं. आणि आम्हाला आम्हाला विश्वास आहे, कारण आम्ही तुम्ही तुम्हाला आम्ही स्टेजवर ऐकलेलं आहे. तुम्ही लय रोखठोक आणि बेधडक आहेत.
त्याच्यात आणि त्या स्टेजवर कसलाच फरक नाही झाला माझ्या बोलण्यातला.
हं, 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 हं.
आणि माझ्या शेजारी जे काही सगळे होते त्यांनी बैठकीच्या नंतर माझं कौतुक केलं की बाबा एवढं सडेतोडपणे तुम्ही अर्थमंत्र्यांच्या तोंडावर सांगितलं.
हां. हां.
म्हटलं मला त्यांनी पुन्हा बोलावं किंवा न बोलावं, पण मी मांडायचं ते मांडलं ना.
हां. हं, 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 हं.
तुम्हाला सांगतो, त्या बैठकीमध्ये मी गोवंश हत्याबंदीचा कायदा कसा शेतकरी विरोधी आहे, देशविरोधी आहे, हे सगळं पटवून दिलं.
हं. हो. हां.
आणि टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक मोठा इंग्रजी लेख आलेला होता की एन एच सत्तावीस वरून हा सबंध पंजाबपासून राजस्थानचे आणि हरियाणाचे, पंजाबचे, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशची सगळी जनावरं ही कलकत्त्यावरनं बांगलादेशात कशी जात आहेत, सविस्तर वृत्तांत असलेला लेख होता, तो त्यांना भेट दिला मी.
हे हं. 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 हं.
लेख वाचा म्हणलं की इथं दोन हजार आणि पाच हजार रुपये आमच्या जनावराला मिळत नाही, तर बांगलादेशात गेल्यानंतर त्याला ऐंशी हजार रुपये मिळत आहेत.
हं, हं. हं, हं.
हे स्मगलिंग चाललंय म्हटलं. आणि याच्यात लेखामध्ये सगळं या सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादाने हे स्मगलिंग चाललंय, तुमच्या आशीर्वादाने.
अच्छा,
तोंडावर ठणकावून सांगितलं त्यांना. आणि कशाचं गाई वाचतात आणि जनावर वाचतात असं नसतं ते.
हो हो हो. बरं, गो हत्या बंदी म्हणणारे कोणी सांभाळीत नाहीत ना गाई, आपल्याला सांभाळायला लावते तर.
शेतकऱ्यांनी भाग हो, आणि मग आमच्या सगळ्या जनावरांच्या बाबतीत आम्ही भाकड जनावरांचं करायचं का?
करायचं. हो हो हो.
तुम्ही किती मोठं शेतकऱ्यांचं नुकसान करता. कायदा तो लेखच दिला मी त्यांना आणि एवढं सगळं त्यांच्या सगळ्या समोर सांगितलं.
बर, वा. हं, हं,
तर भारत सरकार किंवा भाजपच्या सरकारचे गोहत्या बंदी किंवा गोवंश हत्या बंदी त्याच्यावर फार मोठा प्रेमाचा विषय आहे ना त्यांचा, श्रद्धेचा विषय आहे.
हं. हो, त्यांच्या लय प्रेमाचा.
पण त्याच्यावरच आम्ही हल्ला केला आणि त्यांच्या समोर केला, म्हणजे फायनान्स मिनिस्टरच्या समोर.
हो हो हो. हं, हं, हं. पण त्यांना पटत होतं का? मग त्यांच्या चेहऱ्यावर काय भाव होते म्हणजे त्याला काय?
चेहऱ्यावर न पटण्यासारखं मी काय सांगत होतो, मी सगळं माझं
हा पण हा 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 नाही ते झालं, पण पटणं वेगळं.
मनाचं काहीच सांगत नव्हतं ना.
हा दादा, पटणं वेगळं आणि त्याला ते अंमलबजावणी करायला अवघड जाणं वेगळं.
आणि मी त्यांच्या हातामध्ये टाइम्स ऑफ इंडियाचा लेखच लिहिलेला दिला, एका मोठ्या प्राध्यापकाने लिहिलेला लेख आहे तो, काय माझा लेख नाही आहे.
हं. हा हा हा. हो. हं, हं, हं.
तर त्याच्यात त्यांना बोलावंच लागेल ना माझ्या बाजूने, लेख चुकीचा आहे म्हणायला लागेल.
हो हो हो.
तर खोटं काहीच मांडत नाही ना आम्ही.
हो हो.
खोटं मांडायची गरज काय आम्हाला? आम्ही काही तिथे कोणाचे पैसे घेऊन गेलो का पगाराने गेलो?
हं, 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 हं.
खोटं सांगायचं काय काम आम्हाला, खरं तेच मांडायचं होतं.
हो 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 हो.
आणि ते त्यांना नाही म्हणताच येत नाही. आता ते त्यांच्या सरकार <laughs> त्यांच्या पॉलिसीचा भाग असल्यामुळं त्यांच्या चेहऱ्यात थोडं नाराजी येणं स्वाभाविक आहे ना.
हो.
त्यांच्या तोंडावर आम्ही असं त्यांना फटकारणार.
हा हा. हा, पण किमान आपला कोणीतरी जाऊन तिथं बोलतो ही लय सगळ्यात मोठी गोष्ट झाली.
आणि हो, मग ही गोष्ट आणि हा जो मुद्दा मांडला ना तोच मांडायला पाहिजे.
<clears throat> हं,
परंतु या देशामध्ये दुर्दैवाने काय होतं की या विषयाला आम्ही शरद पवारांना भेटलेलो होतो, त्यांचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, नाही केलं त्यांनी काही.
हं, हं. मग तो कायदा राज्याचा आहे का देशाचा आहे?
तो कायदा देशाचा आहे, पण राज्य सरकारांना त्यांनी मान्यता दिलेली आहे, तुमच्या राज्यात लागू करा किंवा करू नका म्हणून.
हं, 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 हं.
मग हे देवेंद्र फडणवीस येईपर्यंत आपल्या राज्यामध्ये नव्हता.
नव्हता कायदा. हो, कारण हा बरोबर आहे.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाला, त्यांनी ते एवढं पापकर्म केलं पहिल्यांदा की शेतकऱ्याची वाट लावली त्या बाबतीत, आणि तो कायदा करून घेतला.
हो हो. हो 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 हो. हं, हं, हं.
त्याच्यामुळे भाकड जनावरांचा मोठा प्रश्न आमचा, म्हणजे दुधाचा धंदाच सगळा चौपट झाला आता.
हो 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 हो.
दूध व्यवसायामध्ये ॲसेटच्या बाजूला जो नफ्याच्या बाजूला जो भाकड जनावर विक्रीतून येणारा पैसा होता तो संपला ना, बंदच झाला.
हो. हो हो हो.
मग त्याच्यामुळं तोही मुद्दा आम्ही त्यांच्या समोर मांडला. म्हणजे एवढं काही की प्रत्यक्षात धाडस जे काही असतं ते सगळे प्रकार आम्ही तिथं करून टाकले.
हं, हं.
हातचं असं काही ठेवलं नाही.
बर, हो हो. आणि खरं तर तीच म्हणजे हे होती अपेक्षा होती किंवा तुम्ही गेलात शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून, पण तिथं काय बोललात काय नाही हे घरच्या माणसाला माहीत तर पाहिजे ना.
शेतकऱ्यांच्यासाठी महत्वाच्या सगळ्या गोष्टी. हो ना, माझं म्हणणं तेच होतं की तिथंही प्रेस लॉबी आहे आणि फायनान्स मिनिस्ट्रीचं ऑफिस हे नॉर्थ ॲव्हेन्यूमध्ये म्हणजे राष्ट्रपती भवनच्या समोरच आहे.
तुम्ही हा. हं. हं.
तिथं सगळ्या टी व्ही चॅनलचे, सगळे प्रिंट मीडियाचे आणि सगळे लोक होते.
हं.
काही लोकांनी घेतलं थोडं थोडं, काही लोकांनी बऱ्यापैकी घेतलं, पण महाराष्ट्रातल्या मराठी माध्यमांनी फारसं काही घेतलं असं दिसत नाही आहे.
हं, हं. हं. तुम्ही इंग्रजीतून बोलला होतात का तिथं?
इंग्रजीतून, हिंदीतून, हिंदी इंग्रजी मिश्र असं होतं आमचं.
मग मग मराठी माध्यमाला कसा मेळ लागेल तुम्ही हिंदी इंग्रजीतून बोलल्यावर इकडं महाराष्ट्रात?
अहो पण मी मराठी माणूस होतो ना तिथं, बाहेर येऊन त्यांनी बसून आम्हाला विचारलं असतं तर सांगता आलं असतं ना.
हं. हं, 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 हं.
बरं, पंजाबी पंजाबीमध्ये लावलं ना त्यांच्या भाषेमध्ये सगळ्यांनी.
हो, हो. हं, हं, हं.
म्हणजे आपल्याकडनं ज्या पद्धतीनं जितका त्याला रिस्पॉन्स झाला पाहिजे त्या विषयाला
हं, हं.
तेवढा दिला नाही. आता लोकमत एटीन होतं, त्यांनी आमचं घेतलं, पी टी आयच्या लोकांनी घेतलं, टी व्ही चॅनलने चांगलं काम केलं, प्रिंट मीडियामध्ये ते फारसं आलं नाही.
हं. हं, हं. पण दादा, अ, किमान बरं वाटलं की आपला आवाज तिकडं दिल्लीमध्ये जाऊन घुमतोय. अ, दादा, मी राजकुमार तांगडे ॲग्रोवनच्या पॉडकास्टसाठी तुमच्याशी.
हां, अरे वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद राजकुमारजी.
हां.
तुमची आमची जुनी ओळख, पण तुम्ही आता आम्हाला आधी दाखवली नाही ओळख, चांगली गोष्ट आहे.
हो, पण मला खूप बरं वाटलं की तुम्ही आमचा तिथं बुलंद आवाज झालात शेतकऱ्याचा.
पण तुम्ही बर बर बर,
नेमकं आपलं आपलं गाऱ्हाणं कोणी मांडतंय का नाही हे पण खूप महत्त्वाचं असतं आणि तुम्ही ते म्हणजे आयुष्यभरच मांडत आलेला आहात.
अच्छा,
इथून पुढेही आम्ही सदैव तुमच्या पाठीशी कायम राहू.
हो हो, चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद सर.
हं? धन्यवाद दादा. हो, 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 हो.
चालेल, ओके.